नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या दुपारच्या बातमीपत्रात मी अपर्णा अध्यापक आपलं स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाची बैठक काही वेळात होणार आहे. यात विधिमंडळ पक्षनेत्याची निवड होईल, अशी माहिती पक्षाचे नेते छगन भुजबळ यांनी दिली आहे. या बैठकीत विधिमंडळ पक्षनेता निवडीचा निर्णय झाल्यास तातडीनं शपथविधी होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली. दरम्यान, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीबद्दल आपणास कोणतीही माहिती नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलं आहे. बारामती इथे पत्रकार परिषदेत ते बोलत होते. आज शपथविधी सोहळा होणार असल्याबाबत आपल्यासोबत कोणतीही चर्चा झाली नव्हती. सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाचा निर्णय झाला असावा, असं ते म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या विलिनीकरणाचा निर्णय 12 फेब्रुवारी रोजी जाहीर होणार होता, असंही शरद पवार म्हणाले. 2024-2025 या वर्षात भारताची युरोपियन युनियनला होणारी वस्तूंची निर्यात 75.85 अब्ज डॉलर्सवर पोहोचली आहे. ही निर्यात 2020-21 या काळात 41.36 अब्ज डॉलर्स इतकी होती. अभियांत्रिकी वस्तू, रत्न, औषधं आणि रसायनांमुळे ही निर्यात वाढल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. भारतात निपाह या रोगाचा प्रसार होण्याचा धोका नगण्य असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं स्पष्ट केलं आहे. हा धोका कमी असल्यामुळे भारतात प्रवास किंवा व्यापारावर प्रतिबंध घालण्याची आवश्यकता नसल्याचंही संघटनेनं म्हटलं आहे. पश्चिम बंगालमध्ये दोन जणांना निपाह या रोगाचं संक्रमण झाल्याचं आढळल्याच्या पार्श्वभूमीवर जागतिक आरोग्य संघटनेनं ही प्रतिक्रिया दिली आहे. भारतीय आरोग्य अधिकाऱ्यांसमवेत जागतिक आरोग्य संघटना यावर काम करत असून निपाहचा प्रसार मानवाकडून मानवाकडे होत असल्याचा कोणताही पुरावा अद्याप मिळाला नसल्याचं संघटनेनं स्पष्ट केलं आहे. निपाह हा रोग पशुजन्य असून वटवाघुळांच्या माध्यमातून माणसाला होऊ शकतो आणि खराब झालेल्या अन्नाच्या माध्यमातून याचा प्रसार होतो. भारतीय रेल्वेनं काल आपल्या रेल्वे जाळ्याच्या तीन भागात कवच या सुरक्षा प्रणालीच्या चौथ्या टप्प्यातल्या 472 किलोमीटर लांबीच्या मार्गाचा प्रारंभ केला. यात पश्चिम रेल्वे विभागातील 344 किलोमीटरचा वडोदरा ते विरार, उत्तर विभागातील 35 किलोमीटरचा तुगलकाबाद जंक्शन ते पलवल आणि पूर्व मध्य विभागातील 93 किलोमीटरहून अधिक लांबीचा मानपूर ते सरमतनार या रेल्वे मार्गांचा समावेश आहे. एक महिना आणि एक दिवसात कवच प्रणाली स्थापित करण्यात आलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा लोहमार्ग आहे. या प्रणालीमुळे भारतीय रेल्वेच्या पाच मार्गांवर एकूण सुमारे 1300 किलोमीटरच्या रेल्वे मार्गांवर कवच सुरक्षा प्रणाली कार्यान्वित झाली आहे.
उत्तर प्रदेशातील एटा इथल्या पाटणा पक्षी अभयारण्य आणि गुजरातमधील कच्छमधील छारी धांड यांना रामसर स्थळ अर्थात जागतिक पाणथळ स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं आहे. या दोन्ही ठिकाणी शेकडो स्थलांतरित आणि स्थानिक पक्षी प्रजातींसह चिंकारा, लांडगे, वाळवंटी मांजर, वाळवंटी कोल्हा तसंच दुर्मिळ पक्ष्यांचा अधिवास आहे. 2014मधील 26 वरून आज 98 पर्यंतच्या भारताच्या रामसर स्थळांची संख्या वाढली असून ही वाढ 276 टक्क्यांपेक्षा अधिक आहे. दरम्यान ही दोन स्थळं रामसर स्थळं म्हणून घोषित झाल्याचा आनंद असून जैवविविधतेचं रक्षण आणि महत्त्वाच्या परिसंस्थांचं रक्षण करण्याच्या आमच्या वचनबद्धतेला ही मान्यता पाठबळ देत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सामाजिक माध्यमावरील आपल्या संदेशात म्हटलं आहे. देशभरात आतापर्यंत 25 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्डांचं वितरण करण्यात आलं आहे. मातीचं आरोग्य आणि दर्जा राखण्याच्या उद्देशानं केंद्र शासनानं मृदा आरोग्य कार्ड योजना 2015मध्ये सुरू केली. गेल्या वर्षी 2025मध्ये देशभरात या योजनेच्या जनजागृतीसाठी 93 हजारांहून अधिक शेतकरी प्रशिक्षण आणि 6 लाखांहून अधिक प्रत्यक्ष बांधांवर प्रात्यक्षिक कार्यक्रम घेण्यात आले. त्याचा चांगला परिणाम दिसून आल्याचं कृषी विभागानं म्हटलं आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक 2 वर्षांनंतर मातीचं परीक्षण करून शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्डच्या माध्यमातून त्यांच्या शेतातील मातीचा दर्जा आणि पोषकता याबाबत माहिती दिली जाते. भारत आणि न्यूझीलंड दरम्यानच्या T20 cricket मालिकेतील पाचवा आणि अंतिम सामना आज संध्याकाळी 7 वाजता तिरुवनंतपुरम इथं खेळला जाईल. भारतानं यापूर्वीच मालिकेत विजयी आघाडी घेतली आहे. दरम्यान येत्या 7 फेब्रुवारीपासून T20 विश्वचषक स्पर्धेला सुरुवात होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी.